सर्व सेवकांना माझा नमस्कार. आम्ही तुम्हाला सेवकांवर घडलेले अनुभव आणि मार्गात येण्याचे कारण यांच्या ऑडिओ क्लिप लक्ष देऊन ऐकावे. व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, parmatmaek सर्व सेवकांना माझा नमस्कार. मी हितेश अनिल मेश्राम, राहणार श्रीनगर, गोंदिया. manavdharm. manavdharm काय आहे? मानवाने माणसाशी माणसासारखे वागणे याला manavdharm म्हणतात. त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी फक्त मानवाचे कार्य केलेले आहे. मानवसेवा हीच खरी ईश्वर सेवा याप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी आपले कार्य केले आहे आणि या मानव धर्माची एका भगवंताची प्राप्ती केली आणि त्याच्यानंतर या मानव धर्माची स्थापना केली. आणि या मानव धर्माची स्थापना केल्यानंतर महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे दुःखी कष्टी लोक आहेत, प्रत्येक दुःखी कष्टी लोकांचा जे त्यांचे जे दुःख आहे ते निवारण्याचे काम केलं आणि त्यांचे जे प्रयत्न होतं, जे मेहनत होती त्यांच्या मागे, त्यांच्यात त्यांनी यशसुद्धा मिळवलेलं आहे. असं करता करता त्यांनी प्रत्येक एक सेवक महान त्यागी बाबा जुमदेवजी जोडत गेले आणि या सेवकांची संख्या आता लाखोपर्यंत झालेली आहे. तसंच हा manavdharm प्रचार आणि प्रचाराचा प्रचार आणि प्रसाराचा माध्यम आहे. तो आपल्याला आता टेक्निकल युगामध्ये आपल्याला वाढवायचा आहे. ज्याप्रमाणे सोशल मीडिया आहे, त्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आपले जे अनुभव आहेत, आपल्याला अनुभव आहे, या मानव धर्माचा खरा अर्थ काय आहे हे प्रत्येकाला कळलं पाहिजे. तर या दुःखी आत्ताही असे कितीतरी गाव आहे, शहर आहेत की ज्या गावामध्ये manavdharm काय आहे हे सुद्धा माहीत नाही आहे. तर आजच्या जनरेशनचं काम आहे की आपण या मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार करावा आणि जिथे याची महती नाही आहे किंवा या मानव धर्माचा प्रचार आणि प्रचार जो प मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार आपल्याला समोर घेऊन जायचा आहे आणि प्रत्येकाला याची जाणीव करून द्यायची आहे. manavdharm हा अनुभवाचा मार्ग आहे आणि या मानव धर्मामध्ये आलेले जे सेवक आहेत, प्रत्येक सेवकाला अनुभव आलेले आहेत. अनुभव आल्याशिवाय हा manavdharm खरा काय आहे तो कळणारच नाही. आणि प्रत्येकाला आप दैनंदिन जीवनामध्ये प्रत्येकाला आपापल्या जीवनात काही ना काही अनुभव आलेले आहेत. आत्ताच्या युगामध्ये असं कुठलाच मार्ग नाही की ज्यामध्ये तुमचे जे दुःख आहे ते नष्ट होऊ शकतात. manavdharm हा एकच असा धर्म आहे की ज्याच्यात तुमचे दुःख पूर्णपणे नष्ट होऊ शकतात.
तर या manavdharmaच्या माध्यमातूनच मी माझ्या जीवनामध्ये आलेले जे अनुभव आहेत त्या अनुभवापैकी मी अनुभव सा आपल्यासमोर सांगत आहो. तर दोन हजार तेरामध्ये माझा पॉलिटेक्निक पासआउट केला मी आणि त्यानंतर मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे होतं. आणि त्याच दोन हजार तेरामध्ये जे बारा वर्षातून जे त्यागाचे हवन येत का हवा त्यागाचे कार्य येतात ते त्यागाचे कार्य येणार होते. त्यागाच्या कार्याची जी डेट होती आणि माझ्या जे इंजिनिअरिंगला ॲडमिशन करण्याचा आणि फॉर्म भरण्याचा जो वेळ डेट होती ते जवळपास काही दिवसाचाच फरक होता त्यामध्ये. आणि मला त्यागाचे कार्य पण पूर्ण करायचे होते आणि मला इंजिनिअरिंगला ॲडमिशनसुद्धा पाहिजे होती. तेव्हा माझ्या कुटुंबामध्ये मी, माझी आई आणि माझे वडील होते. माझे दोघे मोठे भाऊ आहेत, ते दोघेही बाहेर जॉब करत होते. मी म्हटलं आता मला वेळ भेटलेली आहे तर माझे हे कार्य पूर्ण झाले पाहिजे आणि मला इंजिनिअरिंगला ॲडमिशनसुद्धा झाली पाहिजे, मिळाली पाहिजे. सुरू झालं काही दिवसात त्यागाचे कार्य सुरू झाले आणि त्यागाचे कार्य सुरू होताच स्टार्टिंगला फॉर्म भरला इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगसाठी. तो पहिला राऊंड होता. तर पहिल्या राऊंडसाठी मी कॉलेज सिलेक्ट केले आणि आपला फॉर्म भरला. पंधरा बारा तेरा पन बारा तेरा दिवस झालेले असणार तेव्हा पहिला राऊंड लागला आणि त्या पहिल्या राऊंडमध्ये माझा नंबर लागला नाही. माझं जे कार्य होते ते कार्य सुरळीत सुरू होतं आणि परमेश्वरापुढे माझे जे शब्द होते ते शब्द मांडणं सुरू होतं. आणि परमेश्वराला हे शब्द मांडलं की भगवान बाबा हनुमानजी तसंच महान त्यागी बाबा जुमदेवजी की मला इंजिनिअरिंगला ॲडमिशन पाहिजे आणि माझे कार्य पण पूर्ण झाले पाहिजे अशी माझी इच्छा आहे. भगवान बाबा बाबा हनुमानजी बाबा घडवणारे तुम्हीच आहात, तुम्हाला काय घडवा तुम्हाला घडवायचे आहे, तुम्ही घडवणारे तुम्हीच आहात आणि तुम्ही चांगलंच काही घडवाल असं मला वाटतंय. तर पहा काही दिवसाने म्हणजे त्यागाचे वीस ती पंचवीस ते तीस दिवस झाले होते. त्यानंतर रा दुसरा राऊंड लागला आणि दुसरा राऊंडच्या लिस्ट लागला. त्या लिस्टमध्ये सुद्धा माझं नाव आलेलं नाही, आला नाही. त्यानंतर तिसऱ्या राऊंडसाठी मी पुन्हा प्रयत्न केला आणि पुन्हा कॉलेज सिलेक्ट केले आणि पुन्हा फॉर्म भरला. त्यानंतर आता शेवटचे दिवस त्यागाचे राहिले होते. काही दिवसानंतर षष्टीचे हवन येणार होतं. षष्टीचे हवन आला, षष्टीच्या हवनाचा दिवस आला. हवन वगैरे झ हवन झालं.
सायंकाळी लिस्ट लागणार होती हे मला माहीत होतं. हवन आमचं घरचं हवन जवळपास दुपारी झाला आणि सायंकाळी मग तिसऱ्या राऊंडची लिस्ट लागली आणि त्या तिसऱ्या राऊंडच्या लिस्टमध्ये माझं नाव आलं. मला इन अम अमरावती इथे इंजिनिअरिंगला ॲडमिशन मिळालं. त्याचं ॲडमिशन झाल्यानंतर तुम्हाला काही म्हणजे एक दिवस किंवा दोन दिवस असते, त्या दोन दिवसामध्ये तुम्हाला ॲडमिशन करावं लागतं. तर पहा, तुमची जर जिद्द असली आणि मेहनत असली आणि परमेश्वरावर जर तुमचं खरं विश्वास असला तर परमेश्वर नक्की ते घडवून देतो. तसंच मला माझ्या इच्छानुसार मला भोजन भेटलं, कारण माझी इच्छा होती की मला इंजिनिअरिंगला ॲडमिशनसुद्धा पाहिजे होतं आणि माझे जे कार्य होते ते कार्यसुद्धा पूर्ण माझे सफल झाले पाहिजे अशी माझी इच्छा होती. ही इच्छा परमेश्वराने माझी पूर्ण केली आणि त्यासाठी मी परमेश्वराचे पूर्णपणे मी आभार मानलं, कारण परमेश्वर होते म्हणून माझी ही इच्छा पूर्ण झाली आणि मी इथपर्यंत पोहोचलो. हे परमेश्वरामुळेच मी इथपर्यंत पोहोचलो आणि हे दिवस मला पाहायला भेटले. तर मनी नाही भाव मने मला देव, देव मला पाव. मनी नाही भाव आणि मने मला देव. परमेश्वर आपल्यासोबत नक्कीच असतो आणि सतत तो सोबतच असतो. फक्त परमेश्वराचे कार्य हे नित्य नियमाने तुम्ही करत गेले पाहिजे आणि त्याचे जे नियम आहेत, तत्वशब्द नियम, त्याप्रमाणे आपल्याला प्रयत्न केला पाहिजे आणि तसं वागलंसुद्धा पाहिजे, तेव्हाच परमेश्वर आपल्याला साथ देतो. तर प्रत्येक सेवकाला आपल्या दैनंदिन जीवनामध्ये असे अनुभव येत असतात, सुखद आणि दुःखद दोन्ही अनुभव येत असतात. तर दुःखद अनुभव आले तरी त्याच्यातून तुम्हाला शिकायला भेटतं आणि यानंतर तुम्ही ते चुकी करणार नाही हे त्याच्यातून आपण बोध घेऊ शकतो. आणि सुखद अनुभव आला तर परमेश्वराचे आभार मानायला नक्की विसरू नका, कारण जे काही घडतं ते परमेश्वराच्या कृपेनेच घडतं. आणि जे दिलं तुम्हाला या मार्गामध्ये आल्यान आल्यानंतर तुम्हाला जे सुखाचे दिवस पाहायला मिळाले ते महान बाबा जुमदेवजीची कृपा आहे. आणि ही कृपा आपल्याला अशीच आपल्या जीवनाच्या शेवटपर्यंत आपल्याला चालवायची आहे आणि मानव धर्माचा प्रचार आणि प्रसार प्रत्येक लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचा आहे. एवढेच बोलून मी आपल्या शब्दाला विराम देतो. तर माझ्या या सांगण्यामध्ये माझे जर विचार जर चुकले असतील, माझे शब्द जर चुकले असतील तर स भगवान बाबा हनुमानजीला मला माफ करा. त्याचप्रमाणे महान बाबा जुमदेवजी मला माफ करा. एवढे बोलून मी आपले शब्द पूर्ण करतो. सर्वांना माझा नमस्कार.
तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा व लाल बटन दाबून चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबून त्याला ऑल करा आणि जास्तीत जास्त हे व्हिडिओ सेवकांपर्यंत शेअर करा. परमात्मा एक चॅनलकडून सर्व सेवकांना आमचा नमस्कार. व्हिडिओ पाहण्याकरिता धन्यवाद.